एकदा. तर आजची रेसिपी आहे कारल्याचं भरीत. तर कारल्याचं भरीत माझी आई जशी बनवते तशीच मी बनवून दाखवणार आहे. तर चला आता मी व्यवस्थित कापून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर असे मी दोन भाग करून घेतले आहेत, हे बघा. तर हे असं काढून घेते आता. बिया बिया आहे ते काढून घेणार आहे चाकूच्या ह्याच्याने. तर हे बघा, अशी आणि अशी बी काढून घेतली आहे.
A few moments later.
तर इकडे मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि सगळे हे बघा अशा प्रकारे मी साफ केले आहे, बिया काढून घेतल्या आहे. आणि आता हे पाणी घेतलं आहे, तर मी ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर इकडे आम्ही शिजवायला ठेवली आहे टोपामध्ये, मस्त उकळ आला आहे. व्यवस्थित शिजवून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर मी पाणी काढून घेतलं आहे, बघू शकता आता वाफ निघते. आता मी वाटणाची तयारी करून घेते. ह्याला थंड होऊन देते आणि वाटणाची तयारी करून घेते. तर वाटणासाठी मी 3 कांदे घेतले आहेत आणि ते आता गॅसवर भाजून घेते. त्याच्यानंतर दुसरं काय काय घेणार आहे वाटणामध्ये ते दाखवते मी तुम्हाला कांदे भाजल्यावर. तर मी आता वाटण करून घेणार आहे. तर वाटणामध्ये मी लसूण घेतला आहे, भाजून घेतलेला कांदा आहे बघा, 3 कांदे घेतले आहेत, कोथिंबीर आणि मी खोबऱ्याचं वाटण अगोदरच करून ठेवते. तर हे खोबऱ्याचं वाटण आहे आणि जिरं, तर एवढंच घेणार आहे मी वाटणामध्ये. आणि आता वाटण करून केल्यावर दाखवते मी तुम्हाला. बारीक करून घ्यायचं वाटण. तर आता हे सगळं मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, आता सगळं घेते टाकून त्याच्यामध्ये. इकडे वाटण करून घेतलं आहे मी, असं बारीक मस्त झालं आहे. आता त्याच्यातच मी मसाले टाकून घेणार आहे. ते कोणकोणते मसाले आहेत ते दाखवते आता तुम्हाला मी. तर मी मसाले घेतले आहेत आणि हे आहे हळद, हा आहे काश्मीरी मसाला, मीठ, गरम मसाला आणि घरगुती मसाला. तर मी हे सगळे तर हे आता सगळे मसाले मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. मी सगळं असं कालवून घेते.
सगळे मसाले व्यवस्थित कालवून घेते. तरी बघा मस्त अशी शिजलेली आहेत कारळी. आता मी हे दाखवते भरून असं भरायचं, सगळं पूर्ण आतमध्येपर्यंत भरायचं. हा बघा, असं घ्यायचं भरून, हे सगळं सेम असं सगळे असेच भरून घ्यायचे, दाबून दाबून भरून घ्यायचे. व्यवस्थित मसाला आतमध्ये सगळा गेला पाहिजे. बनवलेलं वाटण. तर सगळी इकडे सगळे कारळी भरून झाली आहेत. हे बघा, सगळ्या ह्याच्यात मी मसाला व्यवस्थित भरला आहे. आता मी फोडणी देते. तर इकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झालं आहे. तर मी आता राई घेते टाकून, हे बघा. आणि फोडणीवर टाकणारे लसूण, कांदा, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर आता व्यवस्थित लालसर होऊन देते आणि मग मसाले घेते टाकून. तर आता मसाले घेते टाकून मी. आणि ही घेतली थोडी हळद टाकून, अर्धा चमचा घरगुती मसाला, त्याच्यानंतर हा आहे गरम मसाला आणि थोडा काश्मीरी मसाला टाकून घेते. तर हे मसाले व्यवस्थित परतून घेते. मसाले व्यवस्थित परतून घेतले आहेत आणि आता मी हे कारळी भरलेली आहे ती घेते टाकून त्याच्यामध्ये. हे वाटण केलेलं होतं मी, त्याचं पाणी आहे ते घेते टाकून थोडं, बस एवढंच घेते वाटण टाकून. गॅस मी बारीक केला आहे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि थोडा वेळ शिजतला ठेवते आणि व्यवस्थित वाफ येईपर्यंत शिजवायला ठेवते. तर झाल्यावर दाखवते मी तुम्हाला.
A few hours later.
तर आता मी मीठ टाकून घेते.
मी आता त्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि व्यवस्थित वाफ येऊन देते आणि मग तुम्हाला दाखवते शिजली आहे का नाही. तर बघा, झाले 10-15 मिनटं आणि मस्त असा कलर पण आला आहे आणि तेल पण सुटलं आहे ना, भाजी तयार झाली आहे. तर बघा मस्त असं. तर ही बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे आणि सुकीच केली आहे मी. पूर्ण वाटण पण त्याच्यामधलं निघालेलं नाही वाटण, बघू शकता. हे बघा. तर बघा मस्त अशी चमचमीत कारल्याचं भरीत झालं आहे. खूप टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की करून बघा. तर आज बनवलेले कारल्याचं भरीतची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.